बघा प्रियांनो, हा महिना जो आहे वर्षाचा शेवटचा महिना आहे. जसे जसे दिवस कमी होत आहेत, देवाचं येणं नजीक आलेलं आहे. म्हणून जो बाप्तिस्मा करणारा योहान होता, हा अरण्यामध्ये घोषणा देत होता. हालेलुया. त्यांनी काय केलं? पाण्याने बाप्तिस्मा दिला, पण तो स्वतः बोलला, माझ्या मागून जो येणार आहे तो तुम्हाला पवित्र आत्म्याने बाप्तिस्मा देणार आहे. आज तुम्हाला मला त्या पवित्र आत्म्याची गरज आहे. जर पवित्र आत्मा नसेल तर आपण पूर्णपणे ब्लँक आहोत. हालेलुया. प्रियांनो, हा महिना जो डिसेंबरचा आहे, हा आपल्यासाठी आशिर्वादाचा, विजयाचा महिना आहे. Praise the Lord. जर या वर्षभरातनं आपल्याकडनं काही पाप झालं, अपराध झालं, चुका झाल्या, आज माहिती मंडळीचं काय चाललंय? जो पण विश्वासू आहे, जो प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणार आहे, प्रत्येक जण काय करतो माहितीये? दरवर्षी हेच म्हणतो, येणाऱ्या महिन्यामध्ये मी चुका करणार नाही, येणाऱ्या महिन्यामध्ये मी चुका करणार नाही, येणाऱ्या वर्षामध्ये मी चुका करणार नाही. हालेलुया. पण प्रियांनो, आपलं शरीर, हालेलुया, आपल्या ताब्यात असणं गरजेचं आहे, पण आत्मा प्रभूच्या हातामध्ये द्या. Praise the Lord. तर आपल्याकडनं, मंडळीकडनं, विश्वासीकडनं काय होतात माहितीये? वारंवार चुका होत चाललेल्या आहेत. एक शब्द प्रभूचा तुमचं जीवन बदलण्यासाठी फक्त काफी. आज आपण वचनात बघूया, एकच शब्द, एका शब्दामुळे तुमची लाईफ पूर्ण चेंज होणार आहे. Praise the Lord. आपण वचनाच्या माध्यमातून बघू आपण लूक याचा पाचवा अध्याय, लूक याचा पाचवा अध्याय आणि वचन चौथं. हे वचन प्रत्येकाला माहिती आहे. लूक याचा पाचवा अध्याय, वचन चौथं. आपले बोलणे संपल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाका, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो. Praise the Lord. ह्या दोनच वचनावरती आपण बघणार. प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला वचनाच्या माध्यमातून बोलत आहे, पण झालंय काय?
जो बायबल वाचायला बसतो ना, त्याला झोप येते. Praise the Lord. हा प्रत्येक लोकांचा काय प्रॉब्लेम आहे. ज्या वेळेस आपण बायबल वाचायला बसतो ना, आपल्याला झोप येते. बायबल म्हणजे फक्त एक कथा आणि गोष्टीचं पुस्तक नाही. आम्ही जेव्हा लहान होतो ना, तर आम्हाला अशा गोष्टीची पुस्तकं द्यायची की गोष्ट वाचा, मग आम्ही ते वाचायचो. Praise the Lord. माझ्या घरामध्ये ना एक पेपर चालू होता, सकाळ सकाळ का लोकमत होता. तर मी सकाळी उठलो ना, तर त्याच्यामध्ये एक चिंटूचा जोक यायचा. किती जणांना माहिती? तर मी काय करायचो, मी झोपेतून उठायचो, मी वाचायचो चिंटूचा जोक आणि ते चिंटूचा जोक वाचून मला हसायला यायचं. पण बायबल ही गोष्ट नाही लिहिली, बायबल हे जीवन बदलण्यासाठी तुम्हाला दिलंय. जो कोणी वाचेल तोच वाचणार. हालेलुया. मी त्या जेव्हा ख्रिस्तामध्ये नव्हतो, पण मी काय करतो, फक्त चिंटूची कथा वाचायचो. Praise the Lord. आज जो विधर्मी आहे ना, त्याला फक्त एवढंच माहिती आहे, येशूला काय केलं, क्रुसावरती चढवलं, मारलं, खेळलं, संपला विषय. पण आज वचन सांगतो, त्याचा हर एक शब्द तुमच्यासाठी जीवन बदलणार आहे. मी हे वचन वाचलं, त्यांनी काय सांगितलं शिमोनाला? खोल पाण्यामध्ये तुझी नाव काय कर, घेऊन जा, है ना? बघा ना, ती पहिलीच वेळ होती प्रभू येशूची आणि पेत्राची, ही पहिलीच भेट होती, है ना? पेत्राला खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे माशी पकडण्याचा, पण हा येशू कुठून आला काय माहिती. पण जेव्हा तो आला ना, पण येशूचं त्यांनी काय केलं, एकच शब्द ऐकला, खोल पाण्यामध्ये तुझी नाव हाका. बघा प्रियांनो, ध्यान देऊन ऐका. प्रभूने काय सांगितलं? खोल पाण्यामध्ये तुझी नाव घेऊन चल आणि मी सांगतो तिथं जाळं काढ. Praise the Lord. पेत्राने जर तिथं उत्तर दिलं असतं ना, अहो तुम्ही कोण, कुठून आले, तुम्हाला काय माहिती, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का मासे धरायचा? सगळ्यात जास्त मला एक्सपिरियन्स आहे, मला माहिती आहे नाव कुठे गेल्यावरती भेटणार आहे, काय होणार आहे, तुम्ही कोण, कुठून आले. पण त्यांनी काय केलं माहिती? त्यांनी येशूचा एकच शब्द ऐकला. काय? की गुरुजी तुम्ही सांगता, मी माझी जाळी पाण्यात सोडतो. हालेलुया. प्रियांनो, त्यांनी त्याची जाळी तर पाण्यात सोडली, पण आज तुमची जाळी तुम्ही काय करताय? तुमच्याकडे माहितीये देवाने आशिर्वादाची जाळी दिली, पण झालंय काय माहितीये? त्या जाळीमध्ये तुम्हाला समजतच नाही ती जाळी फेकायची कशी. हालेलुया. देवाने तुम्हाला एक वचनाची जाळी दिलेली, आशीर्वादाची. तुम्ही फेकले ना, ते आशीर्वाद घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही ओढून घेऊ शकता. पण झालं काय? त्या शब्दावरती आपल्याला विश्वासच नाही. हालेलुया. एकच शब्द पेत्राने इथं ऐकला. काय ऐकला? तुम्ही म्हणता सोडवा.
जाळी. पुढे वचन बघा ना काय सांगतं, सहावं वचन सांगतं, मग त्यांनी तसे केल्यावर, सॉरी, पाचवं, शिमोनाने त्याला उत्तर दिलं, "गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून आम्ही काहीच धरलं नाही, तरी आपल्या सांगण्यावरनं मी जाळी सोडतो." म्हणजे त्यांनी येशूचा शब्द ऐकला का नाही ऐकला? हालेलुया. प्रभू येशूचा शब्द त्यांनी ऐकला, त्यांनी जाळी पाण्यात सोडली. वचन सांगतं, इतके मासे त्याच्यामध्ये आले, बापरे, जाळी फाटू लागली. म्हणजे जो देवाचा शब्द ऐकतो ना, त्याची झोळी फाटेपर्यंत त्याला आशीर्वाद मिळतो. हालेलुया. आज देवबापांनी तुमच्याकडे एक जाळी दिली आहे. Praise the Lord. वचनाची जाळी आहे तुमच्याकडे, विश्वासाची जाळी आहे. ती विश्वासाची जाळी अशी सोडा येशूच्या नावात. तुमची निरोगीपणाचे आशीर्वाद त्या जाळीत ओढून घ्या. तुमच्या पैशाचे आशीर्वाद त्या जाळीत ओढून घ्या. हालेलुया. ही गोष्ट म्हणून नाही दिलेलं. लोक बायबल वाचतात, अमुक झालं, तमुक झालं, तमुक झालं, मासे भेटले, हे झालं, अरे बाबा बाबा, देवाने चमत्कार. अरे देव म्हणतो, तुला मी जाळी दिली, टाक ती जाळी, घे तुझे आशीर्वाद. जर पेत्राने तिथं नकार दिला असता ना, या बायबलमध्ये त्याचं नाव नसतं. त्यांनी ऐकलं म्हणून हे काय झालं, त्याचं नाव आलं. आज प्रभू म्हणत आहे, माझ्या मुली, मी तुला जाळी दिली, ते टाकायचं काम तुझं. माझ्या मुला, मी तुला जाळी दिली, ते व्यवस्थित टाकायचं काम. प्रत्येकाला देवाने काय दिलंय? एक जाळी दिली. हालेलुया. ती जाळी टाकण्याचं काम तुमचं. आज पेत्राने त्याचं ऐकून ती पाण्यात टाकली, त्याला जे पाहिजे त्याला भेटलं. तुम्हाला काय पाहिजे? ती जाळी प्रभू येशू तुम्हाला दिली, ती कशी कुठं टाकायची हे तुम्हाला माहिती पाहिजे. Praise the Lord. प्रत्येकाकडे आहे वचनाची जाळी, आशीर्वादाची, पण टाकतच नाही. मी असे विश्वासी बघितले, 20-20 वर्षापासून देवामध्ये, पण इतका स्ट्रगल चालू, खूप स्ट्रगल चालू, काहीच होत नाही घरामध्ये, काहीच बदल होत नाही. Praise the Lord. मग त्यांना विचारलं ना, अहो का हो, इतके वर्ष झाले? नाही, प्रभू करल. अरे 20 वर्ष झाले ना, प्रभू करल. केव्हा करल प्रभू? मेल्यावर? Praise the Lord. Sister, किती वर्ष? 15 वर्ष झाले आम्ही प्रभूमध्ये, पण घरात जर लोक बघितलं ना, खायचे वांदे. किती वाईट प्रसंग आहे. हे रिअल परिस्थिती चालू आहे. माझा एक मित्र मला काय म्हणला माहिती का? अरे तू काय येशूची सेवा करतो, तुमच्या चर्चमध्ये सगळे भिकारी आणि सगळे गरीबच येतात, एक तरी व्यक्ती दाखवून द्या. सगळे रडके पडके असतात.
जर आपण चर्चमध्ये येतो ना, आपल्याकडं काय बदल झाला, काय आपण लोकांना साक्ष देणार? आज जर तुम्हाला जर तुमच्या रिलेटिव्हनी विचारलं, शेजारच्यांनी विचारलं, तुम्ही चर्चला जाता का? कारण सैतान त्यांच्या डोक्यात टाकल तुम्हाला भटकवण्यासाठी. हालेलुया. काय काय मिळवलं काय देवाकडे, काय आपण सुवार्ता सांगणार? देव बापानी जशी या पेत्राकडे म्हणतात ना, शारीरिक जाळी होती है ना इकडची, देवाने तुम्हाला एक आत्मिक जाळी दिली. प्रियांनो, ती जाळी फेकायचं काम तुमचं आहे. मी खोटं नाही बोलत. इतके आशीर्वाद त्याच्यामध्ये येतील ना, जबरदस्त आशीर्वाद. हालेलुया. संकट येतील, सगळं काय होईल, पण का वारंवारच का संकट येत आहे, का प्रॉब्लेम येत आहे, का वाद होतात, का चिडचिड होती, काय याचं उत्तर? प्रार्थना कमी. हालेलुया. प्रार्थना कमी. कधी परिस्थिती बदलणार, कधी परिस्थिती बदलणार आहे, आपल्याकडे त्याचं उत्तर नाही. फक्त चर्चला येऊन, चर्चला बसून येशू प्राप्त होत नाही. हो, चर्चला येणं गरजेचं आहे, पण घरी गेल्यानंतर सुद्धा प्रार्थना करणं गरजेचं आहे. देवबापाला बोला, सांगा, बदला. जोपर्यंत बदलत नाही ना तुम्ही, तोपर्यंत ती परिस्थिती कधी बदलणार नाही. जसं पेत्राला समजलं ना की अरे या जाळीत इतके भरून मासे आले, हा कुणीतरी असा व्यक्ती आहे जबरदस्त आहे. पण जोवर येशू सोबत होता ना, 12 लोकांची खूप मजा होती, त्यांना खायला भेटत होतं, है ना, त्यांना फिरायला भेटत होतं. आणि येशू माझ्यासोबत आहे म्हणल्यावर काय टेन्शन आहे? त्यांचे डोळे कधी खतरनाक उघडले माहितीये? जेव्हा 2 मासे 5 भाकरी एवढ्या लोकांना पुरले ना, हे शॉक झाले. अरे बापरे, म्हणजे आपल्या जेवणाची पण सोय झाली. पण येशू वारंवार सांगत होते, तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून प्रार्थना करा, प्रार्थना करा, प्रार्थना करा. एकाने पण ऐकलं नाही. एक तर फाशी घेऊन गेला, येशूला पकडून देऊ. 11च राहिले. 11 मध्ये 10 कुठल्या कुठं पळून गेले काही समजलं नाही. एकच होता जो येशूच्या समोर उभा राहिला होता. काय नाव त्याचं? योहान. सगळ्यात लहान तो होता. पण एकच तिथं उभा राहिला आणि शेवटपर्यंत देवाला बघत बसला होता. बाकी सगळे पळून गेले. म्हणून प्रगटीकरणामध्ये प्रगटीकरण कोणाला दिलं? कोणाला दिलं? योहानाला दिलं. आणि योहान काय सांगतो? मी आकाशामध्ये पाहिलं, हे पाहिलं, ते पाहिलं, ते पाहिलं. का पेत्राला का नाही सांगितलं? पळाले सगळे, सगळे पळाले. प्रगटीकरण कोणाला भेटलं? योहानाला.
हालेलुया. आज देव तुम्हाला पण दाखवतोय, देव प्रगटीकरण तुम्हाला पण देतोय, पण झालंय काय? कुठं कमी पडतंय? काय होतंय? फेका ती जाळी, बसा प्रार्थनेमध्ये, सांगा, प्रभू, जशी पेत्राची जाळी भरली, माझी पण प्रभू तू जाळी भरणार आहेस. हालेलुया. टाका ती जाळी, आत्म्याने फेका की प्रभू, हे वर्ष संपत आलंय, ही आशिर्वादाची जाळी आत्ताच फेका. प्रभू, मी माझी आशिर्वादाची जाळी आत्ताच मी फेकते, आत्ताच मी फेकतो, पण येणाऱ्या 2025 मध्ये मी आशीर्वाद ओढून घेणार आहे. हालेलुया. ही गरज आहे प्रियांनो आपल्याला. Praise the Lord. गप्प बसून जमणार नाही. त्या 12 लोकांसोबत येशू होते, पण जेव्हा गेले ना वरती, तेव्हा त्यांना किंमत कळाली की अरे, आपल्यासोबत एक मोठा हिरा होता, पण नुसते आपण झोपा काढल्या, नुसतं आपण टंगळमंगळच केली, आपण नुसतं म्हणलं, प्रभू, भूक लागली, ठीक आहे, हे खा बाबा. प्रभूने त्या लोकांसोबत किती टाइमपास नाही केला. बायबल हर वेळेस सांगतं, प्रभू ज्या नगरामध्ये गेले ना, ते शिष्यांना पुढे पाठवत होते, कारण त्या परमेश्वराला एक माहिती होतं. लगेच शिष्य काय म्हणले असते, अहो प्रभू, तुमची सावली नुसती पडली हो, मी बघितलं हो त्याच्यावरती. दुसरा म्हणला असा, अहो प्रभू, ते भूत कसलं म्हणलं हो तुम्हाला. प्रभूला माहिती होतं, मी जर यांच्यात राहिलो ना, तर माझी प्रार्थना एकदम करून टाकली. हालेलुया. चर्चमध्ये होतं काय? प्रार्थना संपली, बाई, तुझ्या घरामध्ये काय झालं? बाई, स्वयंपाक काय बनवला? बंद. अरे बाबा रे, आणि तू कसा आला तिकडून? मला घेऊन जा बरं का जाताने. काय म्हणले तुझी मम्मी? बायबलचं वचन सांगतं, प्रत्येक वेळेस प्रभू काय करतो, शिष्यांना म्हणतात, जा पुढे, मी येतो मागून. कारण प्रभू काय करत होते माहितीये? प्रार्थनेसाठी बसत होते. त्याला माहिती होतं, मी जर पुढे गेलो, काय होणार माहिती? तेच होणार. ओ प्रभू, काय तुम्ही राव चमत्कार केला राव, दोनच मासे होते, कसं काय केलं? परमेश्वराला माहिती होतं, हे मला प्रश्नच विचारणार आहे, यांना प्रश्नाचं चिन्ह तेव्हाच येणार आहे जेव्हा मी वर जाणार आहे. हे प्रश्नचिन्ह तेव्हाच निघणार आहे यांचं. आता नुसते प्रश्न, प्रश्न, प्रश्न. म्हणून प्रभू हर वेळेस म्हणायचा की तुम्ही पुढे जा, मी मागे येतो. तुम्ही पुढे व्हा, मी मागे येतो. पण ह्यांना ते समजतच नव्हतं, का बरं परमेश्वर आपल्याला पुढं पुढं पाठवत असतं? एकाने तरी प्रश्न केला असेल का हो तिथं? एकाने पण नसेल केला. बायबलमध्ये सांगतच नाही ना. हे एवढंच झालं, इकडून प्रभू आले, तुम्ही पुढे व्हा, मी मागे येतो.
पण एक इन्सिडेंट असा घडला ना, देव त्यांच्यासोबतच बोटीत होते, झोपी गेली, झोप. काय झालं त्यांना माहिती, इथं बसलं का हे तो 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 करणार, त्यापेक्षा आपण झोपून प्रार्थना करू. आता येशू काय गाढ झोपी गेला का? शांत. त्याला माहिती इथं जर बसलो ना हे रातभर माझं डोकं खराब करते, पण हे काय प्रार्थनेच्या गोष्टी नाही सांगणार म्हणून येशू. बरं, पाऊस पडतोय, माणसाच्या तोंडावर असं पाणी शिंपडलं की माणूस उठतोय, एवढा पाऊस पडतोय तर इतकी काय झोप लागली होती का? त्याला माहिती होतं हे बोंबाबोंब करणार, हे आरडाओरडा करणार. हालेलुया. आजचं वचन एवढं आपल्याला सगळं माहिती, पण काहीतरी वेगळं आहे ना, प्रत्येकाला माहिती. आज एखादी बहीण झोपली आहे ना, आज अक्षता झोपली, मी पाणी टाकलं, टाकून उठतोय, काय टाकलं? आता एवढा पाऊस येतो तरी प्रभू झोपी गेले. हा नाही त्या होडीला छत ना काय ना काय ना काहीच नाही. तारू समुद्रात वर खाली होतंय, लाटा येतात, पाणी येतात, प्रभू भिजतात बी खरं. ए प्रभू, उठ रे प्रभू, उठ रे प्रभू, उठ रे प्रभू. नुसती आरडाओरडा चालला. प्रभू बघत होते हे काय करतात, माझ्यासोबत राहून सुद्धा यांना कळत नाही की अरे प्रार्थना करा, वर हात करा, ती तो जो वादळ बिदळ वारं आहे ते तसंच थांबल, पण यांचं एकच ह्योच काहीतरी करत. जो दोन मासे पाच भाकरी बदलतो ना, हेच काहीतरी करत. याला बघून भुका पडणार, उठ बाबा प्रभू काहीतरी कर. अहो प्रभू झोपले नव्हते, प्रभू फक्त हे बघत होते यांचं काय चाललंय. आज पण प्रभू तेच बघतोय. अरे परिस्थिती का बदलत नाहीये तुमची? प्रभू झोपलेला नाही. लोक सगळं काय देव काय झोपलाय का, माझ्याकडे लक्षच देत नाही. अरे त्या नावेमध्ये देव झोपला नाही, आता काय झोपणार आहे? माणूसच झोपा काढतोय. काय होतंय? आपल्या शेजारच्याला बोला, झोपू नको, देवाचं वचन तुला वाचवणार आहे. हालेलुया. प्रॉब्लेम तिथंच होतो. एक वचनाचा बाण असा जातो, पण सैतान ते चोरून पळून घेऊन जातो. त्यावर माणूस काय होतो, इकडं तिकडं लक्ष आहे. Praise the Lord.
Hallelujah.
सांगायचं मला याच्यातलं काय माहिती, आज तुमच्या आशिर्वादाची जाळी देवाने तुम्हाला दिली. ती जाळी कशी आणि कुठं टाकायची? प्रार्थनेत बसा, देवाला सांगा आणि ती जाळी फेकून टाका. Praise the Lord. मी जेव्हा प्रार्थना करत होतो, मला प्रभू येशू ख्रिस्तानी वारंवार एक गोष्ट सुचवली. माझं प्रभू माझ्या पापाची मला क्षमा कर. पण आज मनुष्य इतका घमंडी झालाय ना, मी का करू, मी का बोललो, मला काय करायचंय, त्यांनी माझ्याकडे माफी नाही चालत. काही लोक म्हणतात मी तोंडावर बोलणार माणूस, मी मागं निघं बोलत नाही. देवाला असे लोक आवडतच नाही. वचन सांगतं, ऐकण्यास तत्पर, बोलण्यास धीम, रागास मंद असतं. Praise the Lord.
बघा, पुढे वाचतो, सहावं वचन. मग त्यांनी तसे केल्यावर माशांचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्यांची जाळी फाटू लागली. तेव्हा त्यांचे जे साथीदार दुसऱ्या मचव्यात होते, त्यांनी येऊन आपल्याला सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्यांना खुणवले. मग ते आल्यावर दोन्ही मचवे इतके भरले की ते बुडू लागले. बघा प्रियांनो, तुमच्यावर एवढा आशीर्वाद येईल ना, एवढा आशीर्वाद येईल ना, तुम्ही लोकांना उसने घेता, हे घे, हे घे. बघा, आमेन दोन जणी म्हणताय, बाकीचे काय झालं? म्हणताय का कोणी आमेन? इतके आशीर्वाद येतील ना, तुम्ही स्वतः म्हणता, हे येशूच्या नावात. वचन सांगतं, दोघांची दोन्ही मचवे एवढे भरले, रात्रभर कष्ट केलं, काय नाही. आज माणूस कष्ट करताय आणि मरतय, कष्ट करताय आणि मरतय, निस्ता कष्ट. अहो, त्या कष्टाला काहीतरी क्वालिटी असावी, काहीतरी क्वांटिटी असावी, है ना? नुसतं पहिल्यासारखं कष्ट नाही पाहिजे. जरी कष्ट केलं तर कष्टाचं परमेश्वराला पण द्यावं लागतं. नुसतंच कष्ट कमवायचं, कमवायचं, बॅगेत भरवायचं. वचन सांगतं, भोग पडलेल्या पिशवीमध्ये तुम्ही टाकता आणि मग गळून जातो खाली. मग लावले दोन सलाईन, लावले चार सलाईन, चालला दवाखान्यात, बीपी हाय, शुगर लो, हे लो, ते लो, अमुक झालं, तमुक झालं, पाय तुटला, हात मोडला, डोकं फुटलं, असं झालं, तसं झालं, सगळे आउट. Praise the Lord. आपली जाळी आपल्या स्वतःला टाकायची. जसं पेत्राने जाळी सोडली आणि माशाचा घोळका आला, पण येशूचा शब्द ऐकल्यामुळे झालं. मग बायबलचे जर वचन तुम्ही जर आठवता, बायबलचे वचन जर तुम्ही घेऊन तुमची आशीर्वादाची जाळी टाकताल ना, तर मी तुम्हाला सांगतो, जाळी तुमची फाटून जाईल आशीर्वादाची. हा, इतकी फाटून जाईल, एवढी ताकद त्या वचनात. मी दुसरी तिसरीला असताना एक गोष्ट ऐकली होती. एक भिकारी असतो, तो भिकारी म्हणतो, देवा मला पैसा दे. त्याची झोळी घेऊन जातो. एक कोणीतरी असं प्रकट होतं, मग ते सोने टाकतं टाकतं, तो झोळी म्हणतो, अजून दे, अजून दे, अजून दे, अजून दे. मग ती म्हणते, अरे फाटून माती होईल त्याची. नाही नाही, अजून दे, आहे त्याच्यात तयारी आहे. आणि मग ती झोळी फाटली आणि त्याची माती होती. मग सोनं गेलं, सगळं गेलं. किती लहानपणी गोष्ट ऐकली होती, पण आपला परमेश्वर त्याचं माती नाही करणार. फाटू दे झोळी. हालेलुया. विधवेचे तेल हा भरले तरी अजून घेऊन ये भांडे, शेजार पाजारचे भांडे, भांडे संपले, प्रभू म्हणतो अजून दे, पण त्याची माती कधी होऊ देणार नाही. हालेलुया. आपला परमेश्वर जर देतो ना, देतो तो खूप देतो, खूप देतो, पण त्याची माती कधी होऊ देत नाही. ती गोष्ट होती ती तिथंच होती. ऐकली ना ती गोष्ट?
गोळी घेऊन थांबतो, आहे ना? आपण तिसरीमध्ये मुंबईच्या शाळेत होतो, ती मॅडम आम्हाला सांगायची गोष्ट, ती भरली भरली गोळी, ती पडली, तिची माती झाली. माझा प्रभू तुमच्या कष्टाची कधी माती नाही. प्रत्येक कष्टाला तो बरकत देणार. हालेलुया. पण जो पण कुणी विश्वास ठेवला ना, जो पण कुणी, परिस्थिती कशीही येऊ, प्रभू मी तुला कधीच सोडणार नाही. Hallelujah. Praise the Lord. प्रियांनो, आपल्या आशिर्वादाची जाळी देवाने दिली, आता ते फेकायचं काम तुमचं. पण राईट जागेवर टाका. प्रार्थनेमध्ये बोला, प्रभू माझ्या आशिर्वादाची जाळी येणाऱ्या दिवसामध्ये भरभरून जात आहे. तू जर पेत्राची जाळी भरू शकतो, हालेलुया, माझी आशिर्वादाची जाळी भरभरून तुम्हाला देणार आहे. Praise the Lord. Hallelujah. प्रियांनो, हे छोटंसं वचन होतं आज, पण या वचनामध्ये खूप काही शिकण्यासारखं होतं, है ना? या वचनाद्वारे देव तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो.